श्री गणेशाय नमः. कहाणी नागपंचमीची. ऐका नागोबा देवा तुमची कहाणी. आटपाट नगर होता. तिथे एक ब्राह्मण होता. त्या ब्राह्मणाला 5-7 सुना होत्या. चातुर्मासात श्रावण मास आला आहे. नागपंचमीचा दिवस आहे. कोणी आपल्या आजोळी, कोणी पंजोळी, कोणी माहेरी, अशा सर्व सुना जिकडे तिकडे गेल्या आहेत. सर्वात धाकटी सून होती. तिच्या माहेरचं कोणीच नव्हतं. तेव्हा ती जरा गरीबच होती. मनात माझा सर्व संबंध नागोबा देवाशी आहे असं समजून नागोबा मला माहेरून न्यावयास येईल असं म्हणू लागली. इतक्यात काय झालं, शेष भगवानच तिची दया आली. त्याने ब्राह्मणाचा वेश घेतला व त्या मुलीस नेण्याकरता आला. ब्राह्मण विचारात पडला, हा इतके दिवस कुठं लपून राहिला होता व आत्ताच कुठून आला? पुढे त्यानं मुलीला विचारलं. तिनं हाच माझा मामा आहे असं सांगितलं. ब्राह्मणानं तिची रवानगी केली. पुढे त्या वेशधारी नागानं तिला आपल्या फणीवर बसून आपल्या बिळात नेलं. आपल्या बायका मुलांना ताकीद दिली की हिला कोणीही जाऊ नका. एके दिवशी नागाची बायको बाळंत होऊ लागली. तेव्हा हिला आपल्या हातात दिवा धरावयास सांगितलं. पुढे ती व्याली. तिची पिलं वळवळ करू लागली. ही मुलगी भिवून गेली. हातातला दिवा खाली पडला. पोरांची शेपटी जळाली. नागिन रागावली. सर्व हकीकत नवऱ्याला सांगितली. तो म्हणाला, तिला सासरी पोचू. पुढे ते पूर्ववत आनंदाने वागू लागले. एके दिवशी मुलीला अपार संपत्ती दिली व आपण मनुष्यदेह धारण करून तिला सासरी पोचती केली. नागांची पोरं मोठी झाली. आपल्या आईबापापाशी चौकशी करू लागली की आमची शेपटी कशानं तुटली. तिनं मुलीची गोष्ट सांगितली. त्यांना फार राग आला. तिचा सूड घ्यावा म्हणून ते तिच्या घरी आले. पाहतो तो नागपंचमीचा दिवस होता. हिनं आपली पुष्कळ वेळ भावाची वाट पाहिली. अखेर ते येत नाहीत म्हणून पाटावर व भिंतीवर नागांची चित्र काढली. त्यांची पूजा केली. नागाच्या जवळ लायात दूध वगैरे ठेवलं. उकडीचा नैवेद्य दाखविला. हा सर्व प्रकार नागांची पिल्ल पाहत होती. सरती शेवटी देवाची प्रार्थना केली. जय नागोबा देवा, जिथे माझे भाऊ लांडोबा कुंडोबा असतील ते खुशाल असोत, असं म्हणून तिने नमस्कार केला. इकडे हा सर्व प्रकार पाहून त्यांनी मनातील सर्व राग घालविला. त्यांच्या मनात तिच्याविषयी दया आली. पुढे त्यांनी त्या दिवशी तिथे वस्ती केली. दूध व पाणी ठेवतात त्यात त्यांनी पहाटेस नवरत्नांचा हार ठेवून आपण निघून गेले. दुसऱ्या दिवशी त्याने तो हार उचलून गळ्यात घातला. जसा तिला नागोबा प्रसन्न झाला तसा तो मामासो. ही 60 उत्तरांची कहाणी 5 उत्तरी सफळ संपूर्ण.